लागतंय दूध प्यायला मला, जीवाला लागले चटकारा दे.
गावानं बांधलं या सुंदर आईचं मंदिर या या वरळ गावाने खरोखरी खरोखरी त्या मंदिरात बसले गावदेवी माझी वाघेश्वरी.
नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज ना आपले बाप्पा त्यांच्या घरी निघून जाणार आहेत. सो मी आज तुम्हाला गणपती विसर्जन दाखवणार आहे. आणि आज ना आमच्या इथे अं, नाच होणार आहे. तो काल होणार होता, बट काही कारणांमुळे तो आज झाला, आ, काल झाला नाही, तो आज होतोय. सो चला आपण तिकडेच चाललोय, तर मी तुम्हाला दाखवतो आमचा नाच कसा असतो.
A few moments later, two thousand years later, one eternity later.
या ठिकाणी आपण गण घेतोय, गण घेतोय या ठिकाणी. देवांचा तू देव गजानना आ देवांचा तू देव गजानना.
श्री गणराया गजानना क्या देते ते साजना, श्री गणराया गजानना करतो आराधना, श्री गणराया गजानना करतो आराधना, करतो आराधना. श्री गणराया गजानना करतो आराधना. देवा तुझे मला ओ देवा. झालो आता बेचैन मी, कधी रे तुला पाहिन मी, वेळ नको घालवू तू वाया, वरा तुझे होऊ दे मला देवा, वरा तुझे होऊ दे मला. श्री गणराया गजानना, श्री गणराया गजानना करतो आराधना, श्री गणराया गजानना करतो आराधना, भक्तीचा ध्यास लागू दे मला, ए, शाबास.
अभि बघ काय होता.
या मुंबईला कॉल सेंटरला आलो फिरून मॉलपुरा, आलो फिरून मॉलपुरा. गणराया ठेवून जानी मला कॉल करा, गणराया ठेवून जानी मला कॉल करा.
गणराया देऊन मला कॉल करा, गणराया ठेवून ध्यानी मला कॉल करा. आले तुझ्या दिवाणी.
मी रडते तुझ्या दिवाणी, राधा झाली राधा दिवाणी. मी रडते तुझ्या दिवाणी, राधा झाली तुझ्या दिवाणी. अरे तुला नको कुणाचं, तुझंच लागतंय दूध प्यायला मला, दूध प्यायला मला, दूध प्यायला मला.
आ, मला राधे दूध प्याले मला,
लय दिवसाची सवय माझी माहित आहे तुला, नको कुणाचं, तुझंच लागतंय दूध प्यायला मला, दूध प्यायला मला.
प्याला मला राधे दूध प्याला मला, राधे दूध प्याला मला.
हा रानावनात रानावनात कुंजवनात, रानावनात कुंजवनात, काय जीवाला लागल चटकारा दे फोडीन तुझा मी पटका दे फोडीन.
जे आपल्या वरळ गावाने बांधलंय ते आपण गाणं घेऊया या ठिकाणी. ते गाणं कदाचित कोणी ऐकलं असेल, पण आपण एकदा पुन्हा ते गाणं आपल्याला या ठिकाणी घ्यायचंय. बांधलं या सुंदर आईचं मंदिर या वरळ गावाने खरोखरी खरोखरी बांधलंय ना गाण्याला. का आवड आवडलं की नाही? नाही गाणं बांधलंय, गाणं बांधलंय ना मंदिर वरळ गावानं. बांधलं या सुंदर आईचं मंदिर या या वरळ गावाने खरोखरी खरोखरी. त्या मंदिरात बसले गावदेवी माझी वाघेश्वरी. त्या मंदिरात बसले गावदेवी माझी वाघेश्वरी. बांधले या सुंदर आईचं मंदिर वरळ गावाने खरोखरी खरोखरी. त्या मंदिरात बसले गावदेवी माझी वाघेश्वरी. त्या मंदिरात बसले गावदेवी माझी वाघेश्वरी.
त्या मंदिरात बसले गावदेवी माझी वाघेश्वरी. त्या मंदिरात बसले गावदेवी माझी वाघेश्वरी.
बांधले गावाची ही आदी माया, घरी शिरावर गावाच्या छाया.
दरी शिरावर गावाच्या छाया, दरी शिरावर गावाच्या छाया.
खाली सुखाचा गारवा द्याया, गावसरा लागतो हे गुण गाया.
गाव सरा लागतोय हे गुण गाया, गाव सरा लागतोय हे गुण गाया.
पंचक्रोशीतील भक्त हे येतील, पंचक्रोशीतील भक्त हे येतील आईला पूजाया दरबारी दरबारी. त्या मंदिरात बसले गावदेवी माझी वाघेश्वरी. त्या मंदिरात बसले गावदेवी माझी वाघेश्वरी.
आ, त्या मंदिरात बसले आई माझी वाघेश्वरी. त्या मंदिरात बसले आई माझी वाघेश्वरी.
मित्रांनो, आपला हा नाच कसा होता, तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्यासोबत आपले दुसरे युट्यूबर सुद्धा आहेत, दिलीप दादा. दादा, तुमचा युट्यूब चॅनलचं नाव सांगा.
कोकोनटेड बॉय ह्याचं पण चॅनल आहे, ह्याचा पण चॅनल चॅनलला येईलच ह्याचं. तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ह्याच्या चॅनलला. तो सांगेलच नाव काय असेल तर.
बाय. चला मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आपला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आतासाठी मी तुम्हाला बाय बाय करतो. चलो.
मी पण.